कायधू जिल्हास्तरीय सरस विक्री प्रदर्शनीचे आज आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सारस्वत, लेखाधिकारी मनोज पिंगाळे यांच्या हस्ते जिल्हा परिषद कन्या मैदान येथे आज या प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. त्या शुभप्रसंगी उमेदमार्फत तयार करण्यात आलेल्या कॅटलॉगचे सुद्धा अनावरण यावेळी करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते समुदाय गुंतवणूक निधी 1415 गटांना 8 कोटी 49 लाख देण्यात आले, तर समूह बँक कर्ज 299 गटांना 8 कोटी 59 लाख रुपये, तर वैयक्तिक कर्ज म्हणून 12 सदस्यांना 15,30,000 रुपये हिंगोली तालुक्यातील स्वयं आधार महिला शेतकरी उत्पादक कंपनी कोथळज यांना देण्यात आले, तर 12,87,000 रुपये एकूण, तर एकूण 17 कोटी 36 लाख 17 हजार इतके चेक वितरण करण्यात आले. या प्रसंगी जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शनीचे प्रास्ताविक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे यांनी केले. यामध्ये उमेद अभियान अंतर्गत झालेल्या सर्व कामांचा लेखाजोखा या ठिकाणी मांडणी करून पुढील नियोजन सुद्धा त्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये उमेदचे काम उत्कृष्ट पद्धतीने चालू असून त्याबद्दल समाधान व्यक्त केले व यानंतर आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सारस्वत, लेखाधिकारी मनोज पिंगळे यांनी या सर्वांनी गटांना भेटी देऊन गटांची पाहणी केली. त्यावेळी गटांनी तयार केलेल्या उत्पादनाची पाहणी केली, खरेदी केली व समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सारस्वत यांनी केले व आभार प्रदर्शन जिल्हा व्यवस्थापक राम मुकळे यांनी केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा व्यवस्थापक ओमप्रकाश गलांडे, जिल्हा व्यवस्थापक काळे, जिल्हा तालुका अभियान व्यवस्थापक राजू दांडगे, मिलिंद तुकडे, विष्णू खाडे, संतोष भोसकर व सर्व तालुका टीम, जिल्हा टीम, प्रभाग स्तरावरील कर्मचारी, सर्व CRP यांनी मेहनत घेऊन उद्घाटन कार्यक्रम यशस्वी केला. या प्रदर्शनीमध्ये एकूण 60 समूहांनी आपले स्टॉल लावले आहेत.